नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं चिंबोऱ्यांचा रस्सा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आपण इथे चिंबोरी घेतलेली, मी ती अर्धी सगळी साफ करून घेतलेली आहेत आणि तुम्हाला मी एक साफ कसं करायचं आहे ते दाखवते आहे. हे बघा, याचे मी डुबकेसुद्धा काढून घेतलेले आहेत, एकदम जिवंत आहे ती बघा. आता याचे जे नांगे आहेत ना, आपल्याला अशा तोडून घ्यायचे आहेत. या नांग्या असतात ना, याच्यामध्ये तर खरं एकदम हे असतं, त्याच्यासाठी आपल्या या नांग्या आहेत ना, आपल्याला टाकायचे नाही आहेत, यासुद्धा आपण वापरणार आहोत. ही स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. पहिलं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते कसं कट करायचं ते. आता आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, असं पकडून आपल्याला सुरी आपल्या अशी, ते बघा, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, असे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे. आणि याच्यामध्ये ना एक पिशवी असते, ही बघा, ही अशी, ही रेतीने भरलेली असते. म्हणजे हे बघा, ही ना काढायची असते. बाकी याच्यामध्ये घाण अशी काय नसते, पण ही जी रेती असते ना, ही आपल्याला अशी काढायची असते. ही बघा, आता ही आपलं चिंबोरा साफ करून झालेला आहे हा. आता थोडंसं आपल्याला धुवायचं आणि ते आपण घेणार आहोत असं. अशा प्रकारे सर्व चिंबोरी मी आता साफ केलेलीच आहे, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे सर्व चिंबोरी आपण कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली सुद्धा आहे. आणि या नांग्या आहेत ना, या सुद्धा आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. आता ही जी चिंबोरी आहे त्यांना आपण हळद मीठ फक्त लावून घेणार आहोत. हे बघा, इथे 1 चमचा मी हळद घालते आणि 1 चमचा मीठ, म्हणजे आपल्या चवीनुसारच घालायचं आहे. आत्ता आपण लावणारच आहोत, पण नंतर आपल्याला लागलं जर रशामध्ये तर आपण टाकणार आहोत. हे बघा, हे आता आपण असं लावून ठेवायचं आपण. आता हे आपण आता यासाठी वाटण बनवून घेणार आहोत. तर वाटण बनवण्यासाठी हे बघा, इथे मी घेतले लसूण, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा आहे, एक 4 लवंग आहेत, इथे सुकं खोबरं घेतले, एक छोटा कांदा घेतला आहे कट करून. हे बघा, इथे एक 2 चमचे धणे घेतले आहे, 1 चमचा इथे आपण तीळ घेतलेले आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि या हिरव्या 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्या कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालते अगदी. आता याच्यामध्ये पहिला आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे.
थोडा कांद्याचा कलर चेंज होऊन द्यायचा आहे आपल्याला, एकदम सॉफ्ट थोडा होऊन द्यायचा आहे. इथे कांद्याला आता कलर येत आलेला आहे, पाहू शकता. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत खोबरं. तर सुकं खोबरं आपल्याला छान असं याच्यामध्ये एकदम मस्त असं भाजून घ्यायचं आहे, थोडा कलर चेंज होईपर्यंत. हे अशा प्रकारे तुम्ही वाटण जर चिंबोरीचा रस्सा बनवलात ना, एकदम भारी होतो. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, कारण चिंबोरीचा रस्सा किंवा त्याला कालवणसुद्धा म्हणतात, बऱ्याच प्रकारे केला जातो. तर तुम्ही या अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, एकदम मस्त होतं आणि एकदम टेस्टी लागतो. इथे आता खोबऱ्याचा सुद्धा कलर आता चेंज होत आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत लसूण पाकळ्या. लसूणसुद्धा आपल्याला छान असं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. या ज्या तीन गोष्टी आहेत ना, लसूण, खोबरं आणि कांदा, या आपल्याला व्यवस्थित अशा एकदम भाजून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्यानेच तर खरी या रशाला अशी टेस्ट वगैरे येते. जसं हे आपल्याला व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला लसूणसुद्धा आता व्यवस्थित असं झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकते धणे, त्याच्यानंतर तीळ, मिरची, दालचिनीचा तुकडा आणि लवंग. हे आता फक्त आपल्याला एखाद मिनिट याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. मसाल्यांचा ना खूप छान असा वास सुटलेला एकदम मस्त असा. हे बघा, इथे आता आपला 1 मिनिट झालेला आहे आणि आपले मसालेसुद्धा हे बघा, हे सर्व खोबरं वगैरे सगळं व्यवस्थित असं आपल्या इथे भाजून झालेलं आहे. आता ना गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि गॅस बंद केल्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि या गरम याच्यामध्ये आपल्याला एखाद मिनिट फक्त अशी परतून घ्यायची आहे. आणि हे थंड झाल्यानंतर मी हे वाटण आता बारीक असं मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी बघा इथे 4 पाकळ्या लसूणच्या ठेचून टाकलेल्या आहे. आपण आधी वाटणात पण टाकलेलं आहे, पण थोडं फोडणीमध्ये टाकलं ना की छान असं वाससुद्धा येतो आणि फोडणी ना छान बसते. थोडं आपल्या लसूण सोनेरी होऊन द्यायचं आहे. हे बघा, लसूण आता आपला होत आलेला आहे. आता याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते मी.
टोमॅटो आपल्याला एकदम सॉफ्ट असं करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये टोमॅटोची प्युरीसुद्धा घालू शकता. टोमॅटो शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे असं घातलं तरी चालणार आहे. हे बघा, टोमॅटो आपला इथं मस्त असा आता शिजलेला आहे. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकते आता अर्धा चमचे गरम मसाला, त्यानंतर 2 चमचे घरगुती लाल मसाला. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. हे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, पण गॅस आपला एकदम कमीच ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, हे आता आपलं झालेलंच आहे. आता जे आपण वाटण बनवलेलं आहे ते आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता वाटण कसं आपण व्यवस्थित असं म्हणजे भाजून घेतलेलंच आहे, त्याच्यामुळे याच्यात आपल्याला जास्त वेळ काही भाजायची आवश्यकता नाही आहे. फक्त आपल्याला असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपल्या इथे छान असं मिक्स करून झालं. हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिंबोरी टाकून घेणार आहोत. ही आता आपल्या व्यवस्थित अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मस्त वास येतो एकदम झणझणीत असं आपण आज चिंबोऱ्यांचा रस्सा बनवणार आहोत, मस्त असा गावरान पद्धतीने. हे आपलं व्यवस्थित असं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता आवश्यकतेनुसार पाणी. आता झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवर आता हे शिजवून घेणार आहोत. मीठ लागलं तर आपण नंतर चेक करणार आहोत. इथे आपले एक 5 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया आता. बघा, मस्त वास येतोय, पाहू शकता कलर पण मस्त आलेला आहे. बघा, इथे अजून आपला रस्सा हा तयार नाही झालेला आहे, पण आपण जे नांग्या मगाशी मिक्सरमधून म्हणजे जे चिंबोऱ्यांचे पाय असतात ते आपण मिक्सरमधून फिरून घेतले आहे बघा, आणि असं हे त्याचा रस निघालेला आहे. आणि हा आपण गाळणीतून गाळून घेतलेला आहे 2 वेळा, कारण की त्याच्यामध्ये कच वगैरे असते. आता हे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
बघा इथं आपण हे आता घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून आपण एक 5-7 मिनटं आपल्याला हा मीडियम गॅसवर उकळून घ्यायचा आहे. इथे आपले एक 5-7 मिनटं झालेले आहेत, आपण चेक करणार आहोत. हे बघा मस्त असा आपला इथे रस्सा झालेला आहे आणि बघा कलरसुद्धा मस्त आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं आपण उकळून घेतलं इथे बघा. आता जर आपण चेक करणार आहोत कारण की मीठ जरा कमी जास्त असू शकतं, तर मी चेक करून बघते. आपल्याला थोडंसं मीठ याच्यामध्ये लागणार आहे, तेव्हा थोडंसं मीठ इथे मी घालते. आणि इथे आपला झणझणीत रस्सा आता बघा मस्त असा इथे आता रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मग मी आता काढून घेते. तर इथे आपला झणझणीत असा चिंबोऱ्यांचा रस्सा आता इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसतो एकदम आणि तितकासा टेस्टीसुद्धा झालेला आहे. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.